हो, नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया आज नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आमची यात्रा आहे 20 तारखे 20-21ला आणि आजपासून आमच्या म्हणजे भवानी आईचे उपवास सुरू होतात. तर आजपासून 5 दिवस उपवास असतात आणि पाचव्या दिवशी यात्रा असते. तर त्यासाठी आईला पाणी घालण्यासाठी मी आता निघाले आहे. तर तुम्ही बघा की कसं आहे आमच्या गावाची यात्रा. मैत्रिणींनो, ही आमची लक्ष्मी आई आहे. पाहू शकता तुम्ही किती असं सुंदर असं तिचं रूप आहे. तर आज 5 दिवस याची 5 दिवस पाणी घालायला येतात आणि 5 दिवस उपवास असतात. तर ही आमची लक्ष्मी आई आहे. तर तुम्ही पाहू शकता किती असं सुंदर असं हिचं रूप दिसत आहे. तर ही आमच्या गावची लक्ष्मी आई आहे आणि पलीकडे आपल्याला नेक्स्ट भवानी आईच्या मंदिरात जायचं आहे. तर मला खूप उशीर झालेला आहे, साऱ्या बायका गेलेल्या आहेत. हॅलो मैत्रिणींनो, हे पहा आमच्या गावामधील विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे हे. आणि कसं सुंदर असं त्यांचं रूप आज खुलून आलेलं आहे. आजपासून गावामधील देवीचे उपवास सुरू झालेले आहेत. तर आजपासून 5 दिवस उपवास असतात आणि पाचव्या दिवशी यात्रा असते. तर रोज सकाळी पाणी घालायला येतात बायका. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आमच्या गावातील विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि छान असं त्यांचं रूप खुलून दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. रोज संध्याकाळी हरिपाठ होतो आणि हरिपाठही आणि सप्ताही असतो. पूर्ण 61 वर्ष झालेले आहेत आमच्या गावातील ह्या सप्त्याला. आणि बाजूलाच शिवाजी महाराजांचं पण हे आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी तेही तुम्हाला दाखवल की शिवाजी महाराज हे कशा प्रकारे विराजमान झालेले आहेत. तर नेक्स्ट हे पहा, हे आमच्या गावातील स्मारक आहे आणि किती असं सुंदर असं भव्य दिव्य आहे. हे महाराजांचं स्मारक आहे. रात्रीच्या वेळी खूप छान दिसतं आणि एकदम सुंदर असं हे स्मारक आहे. तर हे महाराजांचं स्मारक प्रत्येक दिवशी म्हणजे लग्नामध्ये सुद्धा पहिली महाराजांची आरती होते आणि नंतरच लग्नाला सुरुवात करतात. हे असं आहे आमच्या गावातील स्मारक. आणि ह्या साईडला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. हा कळस आहे आणि ते तिकडे हनुमानाचं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे 3 मंदिरं एक सोबत आहेत. आणि हे महाराजांचं स्मारक आहे. तुम्ही पाहू शकता हे असे हे 3 मंदिर आहेत. आणि तिकडल्या साईडला भवानी मातेचं मंदिर आहे. तुम्हाला तेही मी दाखवलेलं आहे. असं हे आमच्या गावातील जागृत देवस्थान आहे.
हे आहे नाथरण बाबा. तर आम्ही भवानीच्या म्हणजे मंदिरात पाणी घालायला जायच्या अगोदर या विठ्ठल रुक्मा लक्ष्मी आईला घालतात अगोदर, नंतर विठ्ठल रुक्माईला आणि नंतर नाथरण बाबाला घालतात. तर आणि नंतर आपण पुढे याचं मंदिर आहे गणेशाचं आणि एक म्हणजे महादेवाचं पण मंदिर आहे, तिथे पण घालतात आणि नंतर आपल्याला भवानीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. अशा प्रकारे मंदिरामध्ये सर्व महिला पाणी घालतात आणि नंतर मग 5 दिवस उपवास करतात. 5 दिवसाच्या नंतर म्हणजे 4 दिवस कंप्लीट आणि 5व्या दिवशी यात्रा असते. तर अशा प्रकारे गर्दी झालेली आहे. हे पाणी. ह्या ज्यांचा नवस आहे त्यांच्या ह्या अशा प्रकारे राडी पुजतात आणि आज 5ही दिवस असंच पाणी घालतात आणि 5व्या दिवशी म्हणजे यात्रेच्या दिवशी इथे असा थोडा खड्डा करून त्यामध्ये विस्तू टाकतात आणि विस्तवाच्यामध्ये ज्यांचा नवस आहे त्या म्हणजे असं राडी खेळतात. तर तुम्ही पाहू शकता, मी पाचव्या म्हणजे यात्रे दिवशी तर तुम्हाला दाखवणच, पण आत्ताही अशा प्रकारे ज्याचा नवस आहे त्यांच्या अशा प्रकारे राहाडी पुजलेल्या आहेत आणि ते पहा तिथपर्यंत आहेत आणि ह्या सर्व नवसाच्या आहेत ज्याने त्याने. आणि पाचही दिवस पाणी घालायला आल्याच्या नंतर त्या प्रत्येक आपल्या आपल्या राडीला पाणी घालतात. ह्याला रहाड असे म्हणतात आणि ही रहाड विस्तवात खेळतात आणि विस्तवातच ते हे करतात. अजिबात त्यांना गरम वगैरे काहीही लागत नाही. आणि हे ग्रामदैवत आमचं खूपच म्हणजे नवसाला पावणारं आहे. गावातल्यापेक्षा बाहेरगावच्या लोकांना जास्त पावते आणि अशा प्रकारे म्हणजे त्या राडी खेळतात. मी हे तुम्हाला ब्लॉग पाचव्या दिवशी यात्रेच्या दिवशी तर दाखवणच, पण अशा प्रकारे हे म्हणजे राहाडी खेळतात. आणि हे मंदिर अशा प्रकारे आहे. आणि ज्या दिवशी यात्रा आहे त्या दिवशी तर ते भव्य दिव्य असं हे दिसणारच आहे. आणि आता ते म्हणजे त्यांना लायटिंग वगैरे सगळं करतात. आणि हे ग्रामदैवत इतकं भारी आहे की म्हणजे ते नवसाला पावणारच आहे. जर कोणाला म्हणजे काही नवस बोलायचं असेल तर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तर माझा नंबर देईनच आणि कुणीही नवस करू शकता. आणि हा नवसाला पावणारी अशी ही देवी आहे. आणि हे 5 दिवस अशा प्रकारे पाणी घालून तिचं सर्व हे करतात. हे अशा प्रकारे झालेलं आहे.
पाणी नका टाकू आता. पाणी नका टाकू आता इथं. कोरडा
तुम्ही त्याला काय लागत होतं? त्यांना सांगा ना तुम्हाला. अरे
या अंगात
त्याच्या समुद्राला पाहिजे म्हणे, यांना काय विचारा तुम्ही?
यांना विचारा ना ना त्या याच्यावाल्या देवावाल्या
हळद कुंकू लावणार त्या तिकडे गेले.
देवावाल्यांना विचारा ना ना आपल्यासारख्यांना कळत पानगणी हळद हा पानगणी द्या, विचारा काय लागत म्हणून अशा का ते देवावाल्या तिकडे गेली.
द्या हळद कुंकू त्यांना. जा तुम्ही. हा विचारा.
काय चुकलं उकलं सांगा,
काय म्हणा सांगा.
चुकलं उकलं सांगा म्हणा, मोकळं सांगा देवी, चुकलं उकलं केसाचं काढा ते. चुकलं उकलं काढा म्हणा, सांगा म्हणा.
तुम्ही सांगा ना, विचारा ना.
आता त्या जे आहे त्यांना समजत ते गेले. देवी काय चुकलं उकलं सांगा.
आनंदी आनंद.
चांगलं आहे म्हणे आता.
एकच मिनिट.
विचारा अजून काही.
मला नाही समजत.
त्या गेल्या तिकडं.
बोल त्या वरखेडवालीच्या नावानं चांद बल.
चांग भले. मावल्या गेल्या निघून.